हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच अपडेट पाहत राहा. इंद्रा जो आहे तो राणीला भेटण्यासाठी आता वस्तीमध्ये आलेला होता आणि राणी जी आहे ती बोलत असते की आता इंद्रा सर इकडे आले आहेत म्हटल्यानंतर घरी जायला उशीर होईल. काहीही करून इंद्रा सरांनी आता घरी लवकर गेलं पाहिजे, म्हणजे मालती मॅडमला संशय आला नाही पाहिजे की ते वस्तीत आलेत म्हणून. तर आता राणी जी आहे ती गडबड गडबड इंद्राला म्हणत असते की मला ना आईला औषधं द्यायची आहे सर आणि औषधाची वेळ झाली आहे, त्यामुळे मला आता घरी जायला हवं. त्यानंतर आता इकडे इंद्रा जो आहे तो राणीला बोलतो की हो का, खरं तर थोडा वेळ थांबली असतीस तर, पण नाही नाही, आता आईंच्या गोळ्या औषधाची वेळ झाली आहे म्हटल्यावर जावाच लागेल ना, असं म्हणत राणी जी आहे ती बोलते की हो हो ठीक आहे, मी निघते आता, बाय, असं म्हणत राणी घरी जाण्यासाठी निघते आणि इंद्राही निघतो. त्याचनंतर आता इकडे मालती जी आहे ती विचार करत असते की काय केलं पाहिजे जेणेकरून राणी कायम तिकडेच राहील. तर आता विक्रम तिला प्लॅन सांगतो, हे पहा, मला असं वाटतं की आता राणीच्या आईचं दुखत आहे आणि त्यानंतर बुवांचं जर दुखलं तर काय होईल, राणी तिकडेच त्यांची काळजी घेत महिनाभर तिकडेच बसेल. आणि हे ऐकल्यानंतर मालतीलाही खूप बरं वाटतं. तर आता मालती बोलते की पण बुवांचं तर काहीच दुखत नाही मग? तर आता विक्रम म्हणतो की काय झालं, दुखत नसलं तरीही काहीही होऊ शकतं. तर आता मालती जी आहे ती हसायला लागते. तिच्याही लक्षात येतं की विक्रमला नक्की म्हणायचं तरी काय आहे. तर आता विक्रमचा प्लॅन इकडे सुरू झालेला आहे. विक्रमने लगेचच एका ड्रायव्हरला फोन करून सांगितलं आहे, जिथे कुठे ते बुवा दिसतील तिथे त्यांना उडून टाकायचं. त्यानंतर इकडे बुवा जे आहे ते सायकलवरती चाललेले असतात आणि जात असतानाच आता अंधाराच्या वेळी त्यांच्या चेहऱ्यावर त्या लाईटचा प्रकाश डोळ्यांवर मारला जातो. फोकस डोळ्यांवर पडताच आता इथे बुवांना काहीच दिसत नाही समोरचं आणि त्याच नंतर तो माणूस जो आहे तो बुवांना उडवून पुढे निघून जातो आणि बुवा जे आहे ते इकडे अडचणीत उडून पडतात. त्यानंतर आता थोड्याच वेळानंतर बुवांना कुणीतरी हॉस्पिटलमध्ये आणलेलं होतं आणि ॲडमिटही केलेलं होतं. राणी जी आहे ती कळताच धावत पळत हॉस्पिटलमध्ये आली. राणी आणि गोट्या दोघेही आलेले असतात. राणी पाहताच बुवांना विचारू लागते की बुवा हे सगळं कसं काय झालं? तर त्यावेळी बुवा सांगू लागतात की अरे मला समोर दिसलंच नाही, माझ्या डोळ्यावरती लाईट चमकली आणि मी पडलो. बुवा फक्त एवढंच सांगतात. त्यावेळी आता बुवा घाबरतात. बुवा म्हणतात की राणी आता सुरखीचा खर्च, माझा खर्च, खरंच खूप टेन्शन झालंय रे. तर आता राणी बोलते की बुवा तुम्ही या सगळ्याची काळजी करू नका, तुम्ही स्वतःची काळजी करा ना, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तुम्ही या सगळ्याचा विचार अजिबात करू नका, मी आहे ना. तर तेवढ्या तिथे सिस्टर येते आणि सिस्टरला राणी विचारू लागते की सिस्टर यांना खूप लागलं आहे का, म्हणजे ते लवकर ठीक होतील ना? त्यावेळी सिस्टर बोलते की हो ते लवकर ठीक होतील, पण काही महिने, निदान 2 महिने तरी त्यांना या पायांनी चालता येणार नाही. हे ऐकताच राणीला टेन्शन येतं आणि बुवांनाही खूप भीती वाटते की 2 महिने मला चालता येणार नाही.
तर आता बुवा बोलतात की नाही नाही, आधीच माझ्या सुरखीचं दुखतंय आणि मी असं अंथरुणावर 2 महिने खेळून राहू शकत नाही. तर राणी बोलते की बुवा अहो 2 महिन्यांचा तर प्रश्न आहे ना, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, सगळं काही नीट होईल. असं म्हणत आता इथे गोट्या आणि राणी जे आहे ते बुवांना हॉस्पिटलमधून घरी घेऊन येतात. घरी आल्यानंतर इकडे आई पाहते की बुवांना पकडून आणलेलं आहे आणि त्यांच्या पायाला लागलेलं पाहताच तीही प्रचंड घाबरते. काय झालं यांना ते विचारू लागते आणि कसे काय पडले हे असे, एवढं कसं काय लागलं यांना? तर आता बुवा बोलतात की अरे सुरके, तू काळजी करू नको, मला काहीही झालेलं नाही आहे, ते जरा मी पडलो, सायकलवरून पडलो म्हणून मला लागले. त्याचवेळी आता राणी ही आईला समजावून सांगते आणि दोघांनाही औषधं वगैरे देते, दोघांनाही जेवण वगैरे देते आणि आता ते दोघेही जण जेवण वगैरे करून झोपतात. आणि त्यानंतर गोट्या जो आहे तो राणीला बोलतो की राणी मला सांग, तू या दोघांना कसं काय सांभाळशील रे? आता दोघंही असे झोपून राहिल्यावर तू कसं काय करशील? तर आता राणी बोलते की गोट्या तू कसलीही काळजी करू नको, मी आहे ना, मी सगळं काही सांभाळून घेईल. चल आता आपण दोघंही 2 घास खाऊन घेऊ. असं म्हणत राणी आणि गोट्या दोघेही जण जेवण करतात. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी राणी पुन्हा सकाळपासून आपल्या कामाला लागते. सकाळी सगळ्यात अगोदर पाणी भरणं, नंतर झाडू मारणं, सडा मारणं, सगळं काही तिचं सुरू असतं. आणि त्यानंतर इंद्रा उठून आता जॉगिंगला आलेला आहे. इकडे राणी घरी येऊन आता आई बुवांच्या नाश्त्यासाठी पोहे बनवत असते आणि पोहे बनवून झाल्यानंतर दोघांनाही नाश्ता करायला देते आणि त्यानंतर लगेचच त्या दोघांच्या गोळ्याही देते. राणी अतिशय छान प्रकारे त्या दोघांचीही काळजी घेत असते आणि ते पाहून आई बुवांना खूप बरं वाटत असतं. त्यांना त्यांच्या मुलीचा अभिमान वाटत असतो. आता राणी बुवांच्या पायाची पट्टी वगैरे चेंज करून देते. इकडे इंद्रा जो आहे तो ऑफिसला तयार होत असतो आणि त्याला आता राणीचीच आठवण येत असते. तो एकदा राणीला फोन करून पाहू इच्छितो. तेवढ्यात विक्रम तिथे येतो. विक्रम आल्यानंतर आज जे काही शेड्यूल आहे दिवसभराचं ते सगळं इंद्राला समजावून सांगतो आणि बोलतो की आज खूप बिझी असणार आहोत, कारण आज खूप मीटिंग्स आहेत. तर तेवढ्यातच आता इथे इंद्रा एवढं सगळं बोलणं झाल्यानंतर गाडीमध्ये येतो, ऑफिसला जाण्यासाठी निघणारच असतो. तर तो राणीला एकदा कॉल करून पाहतो, पण राणी त्यावेळेस कामात असते. राणी इंद्राचा फोन उचलतच नाही. आणि थोड्या वेळानंतर राणी पाहते की इंद्राजी सरांचा फोन येऊन गेलेला आहे. तर पुन्हा ती कॉलबॅक करते. कॉलबॅक केल्यानंतर इकडे इंद्रा त्यावेळी कामात असतो. विक्रमसोबत त्यांचं डिस्कशन चाललेलं असतं. त्यामुळेच आता फोन सायलेंटवर असल्यामुळे इंद्रालाही कळलं नाही की तिने कॉल केला होता.
तर आता संध्याकाळी ऑफिसमधून निघाल्यावर इंद्रा ठरवतो की आता मी राणीला भेटण्यासाठी घरीच जातो. इकडे राणी रात्रीच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली असते. स्वयंपाक करतच असते, तेवढ्यात तिला आवाज येतो, राणी राणी असं म्हणताच राणी जी आहे ती उठून बाहेर येते आणि इकडे मालती जी आहे ती विचार करतच असते की बरं झालं, आता ती मुलगी या घरात पाऊल ठेवणार नाही. आज मला काहीही करून माझ्या इंद्रासाठी खास जेवण बनवायचं आहे आणि तेही माझ्याच हाताने. तेवढ्यात रत्नाई तिथे येतात आणि ती रत्नाईला सांगू लागते की मी आज स्वतः इंद्रासाठी जेवण बनवणार आहे, पण मला थोडीशी मदत तुमचीही हवी आहे असं म्हणत आता तीही स्वयंपाकाला लागते. इकडे राणी रात्रीच्या स्वयंपाकाला लागलेलीच असतानाच तिला आवाज आल्यानंतर ती पळत पुढे जाते आणि पाहते की इंद्रा सर तिकडे आलेले आहेत. इकडे इंद्रा येऊन पाहतोय की बुवा आणि आई दोघेही जण झोपलेले आहेत. बुवांना एवढं पायाला लागलेलं पाहून आता इंद्रा घाबरतो. इंद्रा बोलतो की बुवा, हे काय झालंय तुम्हाला आणि हे कसं झालं, कधी झालं, कुठे झालं, असे अनेक प्रश्न इंद्राने विचारलेले आहेत. त्यावेळी राणी जी आहे ती आता घाबरते. ती बोलते की आता इंद्रा सरांना वाटन की मीच त्यांना सांगितलं नाही आणि खरं तर तसंच होतं प्रेक्षकांना. इंद्रा बोलतो की राणी, एवढं सगळं झालं आणि तू मला एक फोनसुद्धा केला नाही. तर त्यावेळी राणी बोलते की सर, मी केला होता पण तुम्ही उचललाच नाही. तर आता इंद्रा बोलतो की राणी, अरे मी पण फोन केला होता, तूही देखील उचलला नाही. त्यावेळी राणी बोलते की अहो सर, आपण दोघेही कामात होतो आणि त्यामुळे फोन उचलायचे राहूनच गेलं, चुकाचुकच झाली, तर जाऊ द्या ना, एवढं काहीही झालं नाही आहे बुवांना, तुम्ही काळजी करू नका. तर आता इंद्रा बोलतो की असं कसं काळजी करू नको, हे बघ राणी, तुला एक फोन करायला हवा होता, मी कोणी नाही आहे का तुझा? तर त्यावेळी आता राणी बोलते की नाही सर, प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. तर आता इथे यामध्येच दोघांचे वाद होतात आणि असंच बोलाबोली चालल्यानंतर इकडे मालती जी आहे ती आता स्वयंपाकात गुंतलेली असते. तिला वाटतं की आता माझा इंद्रा येईल आणि माझ्या हातचं खूप जेवेल. त्यानंतर आता इकडे विक्रम उर्मिलाला म्हणत असतो की आता लवकरच आपला प्लॅन सक्सेस होईल. मालतीने स्वयंपाक करून ठेवल्यानंतर ती इंद्राची वाटच पाहत असते, पण इंद्रा काय येत नाहीये. ते पाहून आता ती त्याला कॉल करते आणि इकडे इंद्रा जो आहे तो राणीला स्वयंपाकात मदत करत असतो आणि तोही आता तिथे जेवणार असतो वस्तीमध्ये. तर ती कॉल करून पाहते तर इंद्रा फोन उचलतो. त्यावेळी इंद्रा जेवायलाच बसलेला असतो. तर आता इंद्रा मालतीला काय बोलेल हे तुम्हाला उद्याच्या भागात पाहायला मिळेलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.